तर नमस्कार मित्रांनो, आता गुरांना खायला ठेवलं आहे सोयाबीनचा भुस्सा. तर गुरं खातात सोयाबीनचा भुस्सा. ही स्टॅलिन गाय आहे ना, तर तिला आपण आता घरीच ठेवतो. म्हणजे मला तर माहीत नाही, मी 2-3 दिवस बाहेर गेलो होतो, तर आई पप्पा हिला घरीच ठेवतात. तर आता स्टॅलिन बहुतेक घरीच राहणार आहे वाटते. ह्यांना सकाळी टाकला भुस्सा खायला. ही आई ना एका जागा ढुगोरा करते, असं पांगवलं ना मग सगळ्यांना खायला येतं ना. तर काय माहिती, कधी कधी गाया पण ओढून घेतात एका साईडला. तर असे शुभश्री आणि स्टॅलिन संगच होते राव. कास करायला लागली गाय, नको लात मारेन. म्हणजे तसं अचानक हात लावलं बरं का. त्यांना जर माहीत असेल ना तर काय करत नाहीत. खिलरी पण खालच्या शेडमध्ये आणली आणि खिलरीचं वासरू आहे त्याची पण रात्रीची जागा खालच्या शेडमध्येच केली. त्याचं कारण मला माहीत नाही. हरण्याची जागा इकडं पोलला केली. म्हणजे मी अगोदर इथं बांधत होतो, पण आल्यापासून बघितलं तर त्याची जागा तिथं केली हरण्याची, त्याच्या आईच्या मागं केली. आपल्याकडे ना लवकरच दोन पिल्ले येणार आहेत बरं का, एक शुभश्रीचं आणि दुसरं स्टॅलिनचं. आणि बाकी ह्याच्यात ती मधली काय गाभण आहे, पण ती म्हणजे साईडच्या मला माहीत नाही, ती मधली कन्फर्म आहे, पण ती विकायची आपल्याला, ती नाही ठेवायची. ही घरची आहे ना, तर ही एक ठेवायची आपल्याला. आणि नंदिनी ना आतापर्यंत मोकळीच होती, पण तिला आता बांधून ठेवलं आहे. त्याचं कारण असं आहे ना, ती गुरांना लई परेशान करते इकडे तिकडे जाऊन, मग त्याच्यामुळे तिला बांधून ठेवलं. हिला बांधलं आणि मगच सगळ्यांना खायला टाकलं, कारण ही आता गुरांना परेशान जास्त करायला लागली. म्हणजे परेशान काय करत नाही, ती तिचं खेळते, पण गुरं खायला लागले ना तर मागून त्यांना धक्का लावते. मग गुरं आज माहीत नसतं मागं काय, अचानक लात वगैरे मारतात. आणि हे बघा, हिला इथं काहीतरी लागलं, आपण मोकळं ठेवतो होतो म्हणून डोळ्याखाली. म्हणून अशी अशी झोप, अशी झोप. बरं नको उठू, उठू नको, उठू नको. आणि हिच्या आईला पण तिकडं खायला ठेवलंय. हे बघा, हरण्याच्या गळ्यात लाकडं बांधले, लय परेशान केले. तुम्हाला काय सांगू, एक दिवशी ना हरण्या चरायला गेला आणि म्हणजे 2-3 दिवस तो परेशान करतो ना, तर त्याच्यामुळे पप्पांनी त्याचा पाय बांधला होता एक, म्हणजे समोरचा पाय मोरकीच्या दोरीला बांधला होता. हरण्या तरी पण पळून गेला ना आणि हरपाला एका जवारीत होता. लय वेळ सापडायला, लय वेळ सापडला. मी सापडून सापडून परत आलो, मला सापडलाच नाही हरण्या. मग शेवटी मित्राला घेऊन गेलो आणि त्यावेळेस मित्राला सापडला. ते पण आम्ही सापडलं आणि मी म्हटलं चल बरं घरी, आता सापडतच नाही, इकडे तिकडे कुठे गेला असेल. तर त्यावेळेस हरण्या मित्राला दिसला आणि त्यावेळेस 7:30 वाजले होते, अंधार झालेला होता. तर बॅटरीमध्ये आम्ही घरीच यायला लागलो होतो, पण तोपर्यंत शेवटच्या ह्याला मित्राला सापडला असा हरण्या. मग तेव्हा हरपाल्यापासून त्याच्या गळ्यात लाकूडच बांधायचे, कारण पाय बांधला तरी तुला पळतो, म्हणून त्याच्या गळ्यात मग लाकूड बांधले. आता लाकड कसं म्हणजे त्याला गुरांची सवय नाही ना, तर त्याच्यामुळं नाही त्याला गुरांची सवय नाही ना, पण लागेल हळूहळू सवय. मग त्या दिवशी हरपाला होता ना, लय परेशान झाला होता. त्याचा पाय पण बांधला होता, त्याच्या पाय बांधला होता ना, तर त्याच्यामुळे जास्त त्याला पळता येत नव्हतं. म्हणजे तो हरपाला कसं काय माहीत, पण नंतर त्याला पळता येत नव्हतं. त्याच्या पायातलं घुंगरू पण वाजत नव्हतं. लय अंधार झाला होता, त्याला 2 तास गेले त्याला सापडले नव्हतेच. पण मी तर निराश झालो होतो, पण शेवटला सापडला मित्राला. म्हणजे असं जवळच उभा आणि अंधार पण होता ना, लांबचं काय दिसत नव्हतं त्याच्यामुळं.
आज हिऱ्याला इथं चरायला बांधलं होतं बांधाला. खायचं झालं तर नुसतं ओरडतो, एकटाच आहे ना त्याच्यामुळं. मित्रांनो, मी आता शेतात आलोय, तर सध्याला आपल्या ढाळ्याची ही अवस्था आहे. तर हे बघा, आपला ढाळा असा परिपक्व व्हायला लागला आता. शेवटला पाणी नसतं दिलं ना आतापर्यंत परिपक्व पण झाला असता, पण हे वरचे जे लहान लहान हरभरे ना तर ते नसते परिपक्व झाले. मग छोट्या छोट्या हरभऱ्यामुळं आपण म्हणजे छोट्याल्या घाट्यामुळे ह्याला पाणी दिले तर 15 दिवसात येईल काढायला हा हरभरा. हे बघा, आता पिवळा पडायला लागलाय, कलर बदलायला लागला हरभऱ्याचा. तर त्याच्यामुळे असं दुरून बघितलं ना तर पिवळा पिवळा दिसायला लागलाय, म्हणजे काढायला येईल 15 दिवसात. आणि ह्या ह्या मोठ्या हरभऱ्याच्या बाजूला आपला गावरान हरभरा आहे. तर गावरान हरभरा बघा असा वाळून पण गेलाय, म्हणजे काढायला आलाय. एक 5-6 दिवसांनी काढून घ्यायचं आहे, कारण की इकडं थोडं थोडं हिरवा राहिला ना गावरान पण, बघा थोडं थोडं हिरवा आहे, तर त्याच्यामुळे एक 5-6 दिवसांनी काढून घ्यायचा. आणि ह्याच्यात ही ज्वारी ना, तर ही ज्वारी छोटी छोटी ही ज्वारी पण काढून घ्यावं लागेल. आणि ही आपली ज्वारी, मी ज्वारीच्या शेवटच्या कोपऱ्यावर आलो, म्हणजे खालच्या आपल्या शेताच्या शेवटच्या टोकाला इथं एक पळसाचं झाड आहे, त्याला पानच राहिले नाहीत, म्हणजे 2-3 पान आहेत इकडं, बाकी पानच नाहीत राहिले, नुसते फुल आहेत त्याला. आणि ही आपली ज्वारी, ज्वारीची हाईट चांगली बरं का. आता माझ्या हाईटच्या बघा हे झाड आहे ना, माझ्या हाईटच्या लय वर आहे. ह्याचं एक आपण कणीस घेऊ खाली, पाखरांनी खाल्लंय का काय केलंय बघू ना आता कसं आहे, काय परिपक्व व्हायला लागले नाही. थांबा. हे बघा असं कणीस आहे, पाखरं सध्याला तरी काही खात नाहीत बरं का, म्हणजे कुठं कुठं खाल्ली, पण हे कणीस तर नाही खाल्लं पाखरांनी. हे बघा, इथे माझ्या नकापुढं पाखराची घाण पडली ना विष्ठा, म्हणजे पाखराच्या बसतायत. पण सध्याला असे आहेत ज्वारीचे बिया. आई, हुरडा व्हायला लागलाय का ज्वारीचा? हा हुरडा झालाय बरं का ह्या ज्वारीचा, म्हणजे हिला भाजून खायला जमते आपल्याला, थोडीशी भाजून थोडी कच्ची अशी. आणि इकडं थोडंसं लोळलेली पण ज्वारी आहे बरं का खाली झोपलेली. आता आम्ही तुम्हाला पाखरांनी म्हणजे तसं खाल्लेलं काढून असतं, फक्त फक्त दाखवतो तुम्हाला मी. तर हे बघा, हे कणीस आहे ना, हे मी खाली घेतलेलं, हे दुसरं हे कणीस, हे बघा खाली जे हिरवं दिसते माझ्या अंगठ्यापाशी, त्या सगळे दाणे भरलेत आणि वर सगळं पाखरांनी खाऊन घेतलंय. आणि हे दुसरं कणीस, हे पण खाली खाली राहिले आणि शेंडा पूर्ण पाखरांनी खाऊन घेतलाय. असं होतं, काय काय कणसं खाल्लेत पाखरी, पण खाऊ द्यात, काय अडचण नाही. कारण की आता इथं आपली ज्वारी नाही, आपल्या बाजूला ज्वारी आहेत ना आणखीन. बघा ही ज्वारी आणि बघा इकडं बाजूला ज्वारी आहेत ना आणखीन, मग त्याच्यामुळे पाखरं काय फक्त आपलंच नाहीत खाणार. नाही, ह्या ज्वारीच्या खाली इथं भरपूर म्हणजे 7-8 एकर एरिया आहे ज्वारीच्या पाखरांना खाण्यासाठी, त्यामुळे काय अडचण नाही. परत ते बघा तिकडं लांब बघितलं ना ते हिरवी, तर ती पण ज्वारीच आहे, पण तिला आणखीन कणस आले नाहीत, पण नंतर खातील पाखरं तिला. त्याच्यामुळे पाखरं सगळ्यांचं थोडं थोडं खातातच. आणि आई ते स्टॅलिनला घेऊन आली इकडं चरायला, तिला रोज चरायची सवय आहे. तर आई ती ज्वारी का ती माग.
चालते, स्टाईल नाही आली. आता आपण हे झाडाची फुलं बघू. ह्याला पानच नाही राहिले ना, ह्याच्यावर लय पक्षी होते, आत्ता उडून गेलेत. आता मी ज्वारी कोण आलोय दोन, मी इथं नव्हतो ना, तर एकदा सगळ्या शेताला चक्कर राऊंड मारला. तर हे बघा, हा गहू पण वाळायला सुरुवात झाली. <coughs> असं वाटतं लय दिवसातून रानात आलोय. हे बघा, ही कुडी आहे ना, आता बघा ना, सगळी पिवळी पडली आणि ही हिरवी आहे. म्हणजे कुठं हिरवा आहे आणि असं नॉर्मल बघितलं ना, कुठं हिरवा दिसतोय, कुठं पिवळा दिसतोय, म्हणजे वाळायला लागलेला. असं झालंय गहू. आता गहू भिजवलेला आहे ना, गव्हात चिखल आहे, त्याच्यामुळे मी आंब्याकडे जाणार नाही. पण मला लांबून दिसतात आंबे बरे लागलेत, <clears throat> म्हणजे सेटिंग चांगली झाली कैऱ्यांची. आता लांबून फोनमध्ये नाही दिसत आणि चिखल आहे, त्याच्यामुळं जात नाही गव्हात मी. आणि आता त्या आंब्याच्या गव्हानंतर ही बघा, ही माझी मेहनत कशी अस्तव्यस्त झाली. सगळं काही इकडं पडलंय, काही इकडं पडलंय आणि कुठं शेतात उभं राहिलंच नाही. पण आता काय होतं, इथून पुढं लोळल्यानंतर म्हणजे थोडं कमी नुकसान होतं. नुकसान तर होतं, पण थोडंसं कमी होतं, कारण की ह्या ओंब्या आता बऱ्यापैकी परिपक्व व्हायला लागल्यात ना, तर त्याच्यामुळे आता जरी खाली पडल्या तरी काय अडचण नाही. आणि नॅचरली बघितलं तरी गहू म्हणजे झाडं वाळायला लागलेत, पिवळे पडायला लागलेत, तर त्याच्यामुळे आता गहू लोळल्यानंतर एवढं जास्त काही नुकसान होत नाही, फक्त उंदरं त्रास देतात. आणि मला मध्ये दोन जागेवर जरा जास्त नुकसान दिसते, तर आपण जाऊन बघू. हा गहू उभा होता ना, तेव्हा ह्याच्यात येऊ वाटत नव्हतं, म्हणजे खालचं काही दिसतच नव्हतं लाईनिंगमध्ये, तर त्याच्यामुळे विचू काट्यामुळं येऊ वाटत नव्हतं ह्या गव्हात. पण आता लोळ आहे ना, तर थोडासा अंदाज येतोय. तर हे बघा समोर, हे झाले माझ्या मेहनतीचं नुकसान, हे जास्तच झालंय. तर मी ह्याच्या अगोदर हा ढिगूर आहे बनवलाय ना, तर ह्याच्या अगोदर मी बन्सी गव्हात एक दाखवला होता आणि ह्या गव्हात तर तीन तीन दिसतात मला. तर हे बघा हा समोरचा, तर इथं काय झालं माहिती का, हे झाड हा बघा, बुडाची माती आहे ना, हे पूर्ण उकरलं गेलंय पूर्ण. बघा मी हातात धरले आणि ह्याच्या ओंब्यावर. तर हे काय केलं माहिती का, डुकरीन असते ना, डुकरीन ज्यावेळेस पिल्ले द्यायला टाईम होतो ना तिचा, तर पिल्ले द्यायच्या 3-4 दिवस आधी ती काय करते, मग जिथं माझा हात पकडलाय तिथं गव्हाच्या रोपाला पकडते, झाडाला, आणि वर उकरून घेते, म्हणजे उपटून घेते, मातीसोबत उपटून घेते आणि सगळे एकाच जाग्यावर गोळा करते. कारण की तिला तिचे पिल्ले सुरक्षित राहावं ह्याच्यात, म्हणजे पिल्ले लपून ठेवायला, पिल्ल्याला थंडी ऊन लागू नये म्हणून तिने हे बघा इथं सगळा गव्हाचा ढिगारा मारून ठेवलाय, त्याच्यात तिला आरामात बसता यावा, तिचे पिल्ले वगैरे देता यावं तिला, आणि नंतर ह्याच्यातच तिला पिल्ले लपवता यावात म्हणून तिने इथं एक ढिगुरा केलाय. म्हणजे अगोदर बन्सी गव्हात केला होता, हे बघा इथं, आणि एरिया बघा बरं का, किती मोठा एरिया नुकसान केलं आहे. पुढच्या वर्षी 100% आपल्याला झटका मशीन ना, सोलारवरची झटका मशीन ती घ्यायची. माझ्या पाठीमागे एका जागेवर केलं आहे, तर हे बघा दुसरी जागेवर हिथं पण सेम प्रकार. आता बघा हा गहू मातीसोबत उपटून बघा असं केलं आहे, आणि काय उपयोग आहे बरं ह्याचा. आता ह्या गव्हाचा आपल्याला काहीच उपयोग होणार नाही.
आणि हा गहू आपण खायला पण घेणार नाहीत बरं का. म्हणजे हा गहू वेस्टमध्येच गेला, ह्याचा आपण हार्वेस्टिंग पण करणार नाही. हा जरी परिपक्व असेल नसेल, पण आपण घेणार नाही डुकरांनी हे केलेला. आता तुम्ही बघसालच ना पुढं तर. आणि हे बघा, इथं ह्या ओंब्या आहे कशा डुकरांच्या चलण्यामुळं ह्या कशा तुडून तुटल्यात. फक्त म्हणजे डुकरांनी पळाल्यामुळं तुटल्यात ह्या सगळ्या. डुकरं म्हणजे लय निबार प्राणी बाबा, लय डुकरं म्हणजे शेवटी डुकर आहेत. आणि हे बघा, हा तिसरा ढिगोरा जो त्यांनी मारलाय ना, तर ह्याच्यात तर किती नुकसान केले. आता तुम्ही लांबून बघा किती मोठा गहू नुकसान केले डुकरांनी. एक बरं का इथं एक, माझ्या पाठीमागं दुसरा, ते बघा तिकडं तो तिसरा, म्हणजे तीन जागेवर खळे केले डुकरीने तिला पिल्ले देण्यासाठी. म्हणजे डुकरांचं प्रमाण पण इकडं लई रे आपल्या एरियात. तर त्याच्यामुळं ते एकाच डुकरीने हे तीन जाग्या बनवलं आहे का तीन वेगवेगळ्या डुकरीन होत्या काय माहिती आहे. आणि हे फक्त तीनच बनवलं आहे की तिकडं पलीकडच्या कोपऱ्यात किंवा तिकडं बनवलं आहे एवढं पण माहीत नाही ना. आता मी आपल्या डाळिंबाच्या झाडातून वरती आलो होतो ना ह्या शेताला राऊंड मारायला खालच्या साईडने, तर मला इथं जरा जास्त दिसलं म्हणून मी इथं शिरलो. एक, दोन आणि तीन दिसले मला. तर आता आणखीन परत खालच्या कोपऱ्यात केलं की काय समजत नाही, कारण की गहू पण आता लोळ आहे ना, म्हणजे नॅचरली थोडा तिरका झाला आहे, तर त्याच्यामुळे एवढं लक्षात पण येत नाही लांबून बघितलं तर. पण पुढच्या वर्षी नक्की डुकरांसाठी उपाय करायचा आहेच, कारण की अगोदर डुकरासाठी उपाय करायचा आणि मग नंतरच पिकं पेरायचे, कारण की हे लय नुकसान केलं आहे डुकरींनी. आता हे नुकसान काय सांगू तुम्हाला, लय मेहनत व्हायला गेली हे. आणि गहू कसा आपला एकच नंबर आला होता. ह्याच्या कुड्या वगैरे बघितल्या ना ह्या हिरव्या गव्हाच्या, तर बघा ना किती ह्याला किती छान आले ना कुड्या पण, म्हणजे समाधानकारक आहेत, एवढ्याच लांब असतात, छान आहेत. आणि ह्याचा फुटवा पण भरपूर होता गव्हाला. आता तुम्ही तर गहू अगोदर बघितलं की किती भारी आला होता, पण लय नुकसान केलंय. मला शंका वाटते बरं का, तिकडल्या कोपऱ्यात एका जागेवर म्हणजे अचानकच गहू न दिसल्यासारखा होतोय, तिथे एका जागेवर केलंच असेल. आणि परत हे बघा इकडं समोर पण मला वाटतंय, आता जाऊन बघतो मी. आता सगळ्या शेतात पण फिरायचं नको नको, कारण होतं काय, जर एखाद्या डुकरींनी पिल्ले दिले असले ना तर ते अटॅक पण करतात माणसावर. पिल्ले दिले असले किंवा तिला थोड्या वेळात पिल्ले वगैरे द्यायचे असेल आणि असा योग आला की तिचे पिल्ले देण्याचा टाईम आणि मी इथं येण्याचा टाईम एकच आला, तर ते अटॅक पण करू शकते. मग त्याच्यामुळं आपलं जरा लांबूनच बघायचं. मी अगोदर इथं आवाज देऊन बघितला, डुकरी नाही, तेव्हाच आलो होतो मी इथं. हे बघा इथं लोळल्याने वाटते लई. ह्याच्यात पण ना लय बघून चालावं लागतं बरं का, पाय द्यायला जागा शोधावं लागते पाय द्यायला विचू काट्यामुळं जे. आणि मला तर सारखी सापाची भीती वाटते. म्हणजे काय होतं ना, जिथं पाय ठेवायचं तिथं काय दिसतच नाही. हे बघा इथं मला शंका होती, पण इथं तर काही नाही बरं का लोळवलं, पण सगळ्या गव्हात फिरलेत मात्र बरं का डुकरं. डुकरासाठी आपल्याला उपाय करायचा आहेच.
नक्कीच. हे बघा, बाकी बाकी आपला गहू लय मस्त बरं का. हे बघा, आता तुम्हाला समोरचाच घेऊन दाखवतो. बाकी मी लय खुश आहे यावर्षी. यावर्षी मी माझ्या मेहनतीवर लय खुश आहे. मी मेहनत केली सगळे, म्हणजे थोडंफार नुकसान तर असते, पण सगळे पिके एक नंबर आलं. तर आपली ज्वारी ना, तर तिथल्या एरियात आपली ज्वारी एक नंबर आहे. आपला हरभरा पण एक नंबर आहे. परत आंब्याच्या शेतातला गहू तो पण एक नंबर आहे. हा खपली गहू पण एक नंबर आहे. मोसंबीच्या शेतातला गहू आहे तो पण चांगला आहे. आणि बन्सी गहू आहे तो पण एक 5-6 दिवसात काढायला येईल. बन्सी गहू पण चांगला आहे. एवढे पिकं आपल्या सध्याला आपल्या शेतात आहेत, एवढे तर सगळे चांगले आहेत. आता फक्त उंदरांनी एक मेहरबानी करू नये करावा की ह्याला खराब करू नये, नाही तर परत आता लोळला म्हणल्या उंदरं त्रास द्यायला चालू करतील. फक्त उंदरांनी त्रास देऊ नये, नाही तर एका महिन्यात हा गहू निघून जाईल. कारण की कुठं कुठं जास्त पिवळा पडलाय आणि कुठं कुठं हिरवाच आहे आणखीन. म्हणजे ते थोडंसं 3-4 दिवस उशिरा उगवलेला गहू आणखीन हिरवा आहे आणि जो सुरुवातीलाच उगवला होता लवकर तर तो पिवळा पडलाय असं ह्या गव्हामध्ये. हिऱ्याची मी जागा बदलून बांधलं होतं, मी राऊंड करून येईपर्यंत ते पण खाल्लंय त्यांनी, कसं लगेच पाय उकरीतोय. तर हा बघा, हा आपला मोसंबीच्या शेतातला गहू जो आपण सगळ्यात शेवट पेरला होता, सगळ्यात शेवट पेरला आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यात जास्त हिरवा आहे हा, म्हणजे आणखीन हिरवा आहे. पण ह्याची पण ओंबी मस्त आहे बरं का. हे बघा, ओंबीची साईज वगैरे सगळ्यात मोठी साईज आहे ह्या गव्हाची. म्हणजे आंब्याच्या शेतातला आणि हा गहू एकाच जातीचे आहेत, तर ह्या दोघांची पण ओंबीची साईज लय मस्त आहे आणि चांगला दाटवाट आहे हा पण गहू. आणि मी एक मोसंबी घेतली त्या मोसंबीच्या झाडाची खाण्यासाठी. हिर्या थांब, जागा बदली तो थांब. आणि ह्या समोरचा आपला बन्सी गहू, तर ह्याला पण म्हणजे काय ना कडी कडी कुठं कुठे बघा असा हिरवा आहे, तर त्याच्यामुळे आपण काढायला थांबलो त्याला, नाही तर मध्ये वाळ आहे चांगला. ह्याच्यात कुठं कुठं ती मध्ये ज्वारी पडली होती, तर ती ज्वारी पण आली. गहू लवकर काढायचो यार ज्वारीपेक्षा. ज्वारीला आणखीन तिला बिया परिपक्व व्हायच्या राहिल्या ज्वारीच्या, आणि गहू म्हणजे सोबतच पेरलेले गहू आणि ती ज्वारी, गव्हामधली ज्वारी, गहू परिपक्व झाला आणि ज्वारीला वेळ आहे, म्हणजे ज्वारीला यायला उशीर लागतो. गव्हासोबत जरी पेरली तरी ज्वारीला जास्त टाईम लागतो ज्वारी यायला. चला तर ही मला बघून उठली, ही जी एकदा जागा बदली तो हिला हिच्या जागा ऊन येतं, त्याच्यामुळे इथं बाजाजवळ आणली होती. बरं बरं थांब, चला ये माझ्या माग चल. हां हे बघा, आता तिला आणलंय सावलीत. बस बस थांबा. बैल आहेत ना इथं थोडेसे सोडलेत मी टाइमपास करायला, म्हणजे थोडं कुठं कुठं ज्वारीच ठोंब आहे ना, तर ते असं ज्वारीचा ठोंब वगैरे खातील म्हणून सोडले.
ह्याला गाया तर हे बघा इथं बांधल्यात. स्टॅलिन आत्ता काल धुवून घेतले बरं का आईने तिला, म्हणजे काल किंवा परवा कधीतरी आईने धुतले स्टॅलिनला, त्याच्यामुळे तिचं पायाचं शेण वगैरे सगळं निघून गेले. आणि सहसा गुरं जे चरायला जातात ना ते जरा कमी भरतात, कारण की दिवसभर ते फिरतच असतात. रात्री जेवढं भरतील तेवढंच भरतील. आणि गावरान तर लयच कमी भरतात, जरशा फिरायला असल्या कमी भरतात, एका जागी असल्या जास्त भरतात. ही मोरी गाय आणि स्टॅलिन दोन आईने चरायला आणल्या होत्या, तर त्या इथं बांधल्यात आईने गवत खायला, म्हणजे त्या इथं चरतायत आणि आई गेली घरी. आणि मला माहीत होतं आपला हिरे ना लहानपणीपासूनच आपल्या शेजारी बापूंना घाबरतो म्हणून त्यांना भीतो. पण आता लाईट तर रात्रीची, म्हणजे आज रविवारपासून लाईट रात्रीची, तर ते शेजारी बापू कालच येऊन गेले होते. मला वाटलं आज यायचे नाही, तर ते त्यांच्या दुसऱ्या शेतात राहतात, म्हणजे इथून अंतर भरपूर आहे, तर तिकडं राहतात. मला वाटलं ते आज येणारच नाहीत, काल येऊन गेलेत म्हणजे. पण ते आले, ते शेजारी बाप्पू आले आणि त्यांना बघून हिरा गेला पळून. तर त्याला मी शोधत होतो, तर आई म्हटली इकडं आंब्याच्या शेतात गेलाय म्हणून. तर एकदा बघतो कुठे आहे. मला तिकडं खाली वाटतोय, हां बरोबर आहे, तिकडं खालीच आहे. तेव्हा तो खालच्या बांधाला चरतोय तिकडं. तर त्याला नेऊन बांधतो, कारण की आपल्या पलीकडच्या शेजाऱ्यांनी काहीतरी लागवड केली भाजीपाल्याची, म्हणजे एक शेत नांगरलेले पण दुसरीकडे लागवड केली. परत त्यांची गाय पण तिथं बांधलेली आपल्या शेजाऱ्यांची, पलीकडच्या शेजाऱ्यांची, तर त्या गायीला पण ते परेशान करीन. मग त्याच्यामुळे मी हिरेला बांधतो. 15 मिनटं झालं तो सुटला आहे, 10-15 मिनटं. मी त्याच्यानंतर मग बैल चरायला सोडले होते त्या आपल्या गाजराच्या शेतात, तर तिथं बैलांना अडकवलं एका जागेवर बांधले आणि ह्याला हिरेला न्यायला आलोय मी. थांबा आता यार, आज माझ्या लक्षातच नाही ना, आपण ह्याच्या ओंब्या भाजल्या असत्या ना. मी एकदा आपल्या बन्सी गहू आहे ना त्याच्या एकदा ओंब्या खाल्ल्यात बरं का, म्हणजे काम होतं जरा गडबडीत होतो, तर त्याच्यामुळे व्हिडिओ बनवला नाही. गेल्या वर्षी पण व्हिडिओ बनवला नाही ओंब्याचा आणि यावर्षी पण नाही. पण ह्या गव्हाचं जर ओंब्या बनवल्या ना तर आपण नक्की व्हिडिओ बनवू. आणि एवढं काय विशेष नसते, फक्त हे जे खाण्यासारखा जो गाबोळा गहू आहे ना तर त्याला कट करून ह्याच्यावर आपण हरभरा कसं भाजलं होतं तसं जाळावर भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला एका धुडक्यात टाकून वरून काठीने बडवायचं. मग बडवलं की त्याचं छिलकं निघतं आणि मग तो हिरवा गहू राहतो खाली, तर तो खायचा गुळासोबत, गूळ किंवा दहीसोबत. आणि असा करून फक्त गहू खाल्ला तरी जमतो. ए हिर्या थांब. फक्त आता गोऱ्याला त्याची मेक लागलेली नसावं पायाला. ह्यात इथं तार लावली आपण गव्हापाशी सिंगल, तर तिथून कसा आला काय माहीत. नवीन माणूस बघितलं ना लय घाबरते हे. त्याच्यातली परत ते आपल्या शेजारी बाप्पू धोतर घालतात ना, त्याच्यामुळे ते जास्तच, कारण तसं माणसं त्याच्या बघण्यात जरा कमी आहेत ना. हे बघा हे पिल्लू कसं खातंय.
खायला शिकायला लागले ते आता. त्याला बरोबर आज महिना झाला बरं का. आज मला तारीख उद्या 15 फेब्रुवारी आणि हे 15 जानेवारीला झालं होतं. संक्रांती दिवशी झालं होतं बहुतेक, माझ्या एवढं कन्फर्म लक्षात नाही बरं का, पण संक्रांतीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी झालं होतं. एक महिना झालं आणि खायला पण लागलं. त्याच्या आत्ता काडी दिली मी तोंडात, ते खायला पण लागलं. आणि असं ते खातच थोडं थोडं, म्हणजे गुरांकडे जाऊन तिकडे गव्हाणी जात नाही मेंढ्यासकडे तिकडं, आणि त्याच्या आईला खाताना बघतं, त्याच्यामुळे ते खायला शिकले. मी छोटाले एक दोन रामफळ काढलेत खालचे, मोठे काढलेत ते भैया नेलेत, हे छोटे तीन होते मी घेऊन जातो. मी नेहमी छोट्या वस्तूवर असतो, मोठ्या वस्तूवर भैया. आणि हे बघा, हे लय मोठं रामफळ आहे. माझ्या हाताची साईज बघा, इकडून बोटं इकडं, म्हणजे अर्धं पण हातात येत नाही, एवढं मोठी साईज आहे जी. हे चांगले मोठे रामफळ आहेत. आणखीन झाडाला आहेतच, पण एक दोन पिकण्यासाठी तोडलेत. आणि हे मीडियम साईज आहे, असं रामफळ पाहिजे. हे दोन आहेत ना, हे मीडियम साईज आहेत, एवढ्याले रामफळ पाहिजेत. ह्याची साईज बघा ह्या दोन्हीच्या तुलनेत लईच मोठी नाही. ह्या दोन एवढं एकच आहे, एवढी मोठी पण साईज नसाय पाहिजे, एक मीडियम पाहिजे. तर ह्याचं वजन भरपूर आहे माझ्या हातात ह्याचं. आणि हे मीडियम छान आहेत. आणि हे मी आत्ता आणलेले छोटाले आहेत, हे पण एवढे पण नसाय पाहिजेत, एवढे मीडियम साईज पाहिजे. आता बघा कशी रवंथ करते. मी रात्री ती मोकळी होती ना, त्यावेळेस बघितलं, तिथं कडब्याच्या डिगुरीवर गेली होती आणि त्यातला पाला पाला खात होती त्या डिगुरीवर. आणि तशी पण ती मेंढ्यापाशी गेलं थोडं गव्हाणीतलं काहीतरी खाते, ते कॅरेटमध्ये हे असलेलं हे, त्याच्यामुळे ती आता रवंथ करते. तरी तिला मी गवताची काडी आणून देतो खायला. आता बघू ना खाते का. धरा खा, धरा. ए काय नाव तुझं? नंदिनी. थांब, एक काडी धर, धरी बळच खा आता, ही छोटी खा. घेती राव तोंडात. ए नाही राव, खात नाही. तिला भूक एक कशी खाल्ली होती काय माहीत. हे जर ना चल, मी तिच्या तोंडात घातली ती बरं का ती पहिली, पण तिने खाल्ली पूर्ण. आता तर ती घेतच नाही, बळच तोंडात घालावं लागेल मग. धर खा गपचूप. हिला दात आणखीन चारच आहेत बरं का, तसे 8 दातं पाहिजेत, पण सध्या 4 आहेत, पुढच्या महिन्यात येतील दातं. मग थांबतो, असं ऐकत नाही म्हणल्यावर. ए पडशील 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 मग इतकं तोंडवर केल्यावर. हां नाहीच राव खात. मग मी फोन ठेवून तुला बळच तोंडात घाली ना. मग बघा तिला असं बळच तोंडात घातलं ना, मग आता कशी खाती. पार मागच्या दाढ आहेत ना तिथपर्यंत जाऊन द्यायची काडी, मग ती चावायला लागते. आणि मग एकदा तोंडात गेली आणि काडी चावायला सुरुवात केलं, मग खाते पूर्ण. आता बैलांना त्यांच्या जागेवर आणले. सर्जाची वेसणीची गाठ खाली आली होती, वर केली. आपले बैल वेसणी लय जड आहेत बरं का, म्हणजे असा हात लावला ना तरी काय करत नाहीत, नाक हलत नाहीत, काय नाहीत, सहज व्यसन इकडून तिकडं पार करू देतात. फक्त व्यसन आहे ना चिमण्या मागे सरक, नाही तर काय काय बैल असे व्यसनीला हातच लावू देत नाहीत. विजयला हलका होता व्यसनीला, असं व्यसनीला हात लावला ना तरी इतका घाबरायचा की तू अंग टाकून द्यायलाच बघायचा, नाही तर मुंडकी पारच तिरकी करायचा, असा हात लावता. पण हे बैल काय करत नाहीत, इकडून व्यसन ढिल्ली करून पलीकडे सरकवायची.
की लगे गाठवर जाते. गुरं हे सगळे चरून आलेत. शुभश्री, लाली, वृंदा, गुरं इतके झालेत ना की माणूस नाव घ्यायला कन्फ्युजनमध्ये जाते. म्हणजे लवकर नावच येत नाही त्या ज्या पाहिजे त्या गुराचं, ज्याला समोर बघते त्याचं. हरण्या हरण्या चरायला गेला होता, चरून आलाय. त्याला त्याच्या आईपाशी बांधले जवळ. हरण्याच्या गळ्यात आज लाकूड होतं, कारण की नाही तर लाकूड असल्यावर लय परेशान करतो. एक दिवशी हरवला होता तिकडे जवारीत. तुला सांगतो, त्या दिवशी पप्पा लवकर आले होते गुरं घेऊन. मी सव्वा तास ते दीड तास त्याला बघून आलो काटवातल्या शेतात, मला सापडलाच नाही. पप्पांनी मला डायरेक्शन सांगितली की तो तिथं गेलाय आणि तो जिथं जवारीत गेला ना तिथंच, म्हणजे तिथंच कुठंतरी थांबला होता. मला वाटलं मोकळा आहे की, मी सगळीकडे बघितलं, सापडलाच नाही मला. मी शेवटी परेशान होऊन घरी आलो. म्हणलं पप्पांना घेऊन जाऊ. मग घरी आलो तो पप्पांनी गाजरं काढायला नांगर धरला होता. तर मग परत नांगर सोडला, बांधला आणि परत मग मित्राला घेऊन गेलो बघायला हरण्याला. आणि तिथं बघितलं तर दोन शेतात बघितलं, सापडलाच नाही. मी म्हटलं जाऊ दे बरं, आता जिथं असेल तिथं उद्या गुरांना बघून बरोबर येईल त्याच्या आईकडं म्हणून. तर मग आम्ही रिटर्न निघणारच, तेवढ्यातच मग मित्राला लगेच पलीकडे दिसला. तेव्हा लय बघ इथं उभा आहे. तर त्याचा पाय बांधलेला होता, त्याची मोरकीचं दावं त्याच्या पायाला बांधलं होतं आणि पाठीमागं काही शिल्लक दावं ठेवलं होतं पप्पांनी. तर व्हायचं काय, हे दावं इथं पायाला बांधलं आणि ते मागचं दावं ते चालायला लागलं की त्याच्यावर पाय पडायचा आणि बेजार झाला होता. एका जागेवर शांत उभा होता, घुंगरू पण वाजणं आणि काय होईना, म्हणजे थोडं थोडं वाजायचं, आम्हाला वाजल्याने पण वाटायचं घुंगरू. आणि लक्ष देऊन ऐकलं तर आवाज पण येत नव्हता आणि कधी कधी नॉर्मली अचानक आवाज यायचा. तर त्याच्यामुळे आम्ही पण कन्फ्युजनमध्ये, पण शेवटी सापडला मित्राला, मग त्याला आणला आम्ही. आणि यायला अंधारच झाला होता, 7:30 वाजले होते घरी यायला. इतका उशीर केला होता हरण्याने. आणि खिलेरीला नवीन जागा इथं बांधले, मला माहीत नाही कशामुळे तिला खाली आणलं काय की. हिरेला पप्पांनी सोडून दिले बरं का, आला त्याच्या आईकडं. ऐ चुकला, हे दोघं जवळ उभं होते ते. हिर्या थांब, ऐ ऐ ऐ, आला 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 अलीकडं. ते नंदिनी बघा अंधारात कुठे फिरते. हे बघा इकडे डोळे चमकत आहेत, हे गुरं बसलेले आहेत खाली आणि ही इकडं गुरामध्ये खेळते. हिला आईचं काय, एकदा दूध पिऊन आली ना आईकडे परत जातच नाही. जा, तिचं पोट नाही भरल्या जाईल ना ते तिकडंच, पुढच्या महिन्यात जाईल सारखं आईकडं, नाही तर आणखीन 15 दिवसांनी आईपाशीच थांबेल. पण ते आता लहान आहे, काही कळत नाही तिला, येऊन बसते इकडं गोट्यात. काय रे, पळ तिकडे, चल पळ पळ. इकडं कशाला आली? हे बघा इकडं ही जनावराला बसूनच देत नाही. हिच्या उड्याने आणि त्यांनी दिवसभर जनावर परेशान झाले असेल, हिच्या उड्याने नीट बसतच नाहीत. बस बस बघ तिकडं वृंदाच्या अंगावर पाय पडला होता. चल चल तिकडे जा.
हां, बघा, आत्ताच तिने सर्जाला उठवलं. तर सर्जा बसल्याच होता. ती खेळत खेळत कधी कधी गुरांच्या अंगावर उड्या मारते. त्याच्यामुळे गुरं लगेच उठतात. ती गेली की आरामच करत नाहीत. त्याच्यामुळे हिला मोकळं सोडायचं नाही. ही सारखी इकडे ती नंदिनी इकडे चल. आणि ते बैल आता तिला मारीनच इकडे येताना. नंदिनी चल ये, चल इकडे. तो का सर्जा कसं शिंग करतोय तिला मारण्यासाठी. हां चल तिकडे पळ, पळ तिकडे चल, हो तिकडं. बरं ये माझ्यासोबत ये, बरं ये, बरं इकडे ये, चल चल इकडे ये, चल ये नंदिनी ये, चल इकडे चल ये. बघा आली हा हळूहळू. चल ये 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 अलीकडे पुढे ये ना, उजाडत ये पुढं. हां ये ये इकडं. हां माझ्यासोबत खेळ ना तू, मग मला काय अडचण नाही बाबा. हां ये. बघा तिला असं उड्या मारायला पाहिजे. चल ये. हां बस इथं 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 खेळ ना तू, उजाडात खेळ ना. बरं बरं मला मारती का? बरं बरं नंदिनी नंदिनी गप ना. तो बघा हां ही आता मला कसं मारते, माझ्या पायाला खेळते ना ती, अशी गुरांसोबत तिकडे खेळती. मग त्याच्यामुळे सगळ्या गुरांचा आराम निघून जातो. हिच्या पाय मारण्याने आणि उड्या खेळण्याने सगळे उठत येत. त्याच्यामुळे हिला मी लवकर बांधत असतो, कारण की गुरांना चरायला जायचं असतं ना, मग गुरं सकाळी भुसा खाल्ल्यावर आराम करतात. ज्यांना गावरान गायांना चरायला जायचं त्या ही त्यांना आराम करून देतात. परत आता ते दिवसभर चलून आल्यात, बसल्यात ना, तर तिथं जाती ती वृंदाला पण उठवणारच होती, पण मी अलीकडे ढकलेली, तर सर्जाला तिने उठवलंच. थांब ओ वृंदा, हे नंदिनी थांब बाबा थोडे दिवस, मग तुला एक वासरू येणार आहे सोबत खेळायला. शुभश्रीचं वासरू हिच्यासोबत खेळायला येईन हिला. मग वासरू वासरू लय खेळतात, एकमेकांच्या मागं पळतात वगैरे ना. बरं आता मी हिला घरात न्यायचं बंद केलं बरं, कारण की ह्या पायऱ्यावरून तिला उचलून न्यावं लागतं ना, तर ती उचलतच नाही आता, म्हणजे वजन वाढलं आहे तिचं. मग त्याच्यामुळे आता आणि थंडी पण आता कमी झाली ना, तर त्याच्यामुळे तिला बाहेरच राहून देतो आता मी. एक 4 दिवस झाले बघा, 4-5 दिवस झाले ती बाहेर आहे, बाहेरच आहे. नाही तर अगोदर नेत होतो तिला उचलून, पण ती आता उचलायला जड झाली, मग त्याच्यामुळं तिला आता बाहेरच राहून देतो. आणि थंडी पण कमी झाली ना, थंडी जास्त असल्यावर मग न्यावं लागतं घरात तिला. नंदिनी जा तिकडं, पळ पळ ना तिकडं जा. तिला वाटतं तुला बी खेळायला लागतं काय सोबत कोणी, पळ तिकडं जा. आता बघा गुडघ्याला मारीन ती माझ्या. ए जा तिकडं पळ. आलीच बघा असं मारे ती. <laughs> नंदिनी गप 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 ना. हां बरं हो मागं चल. हे बघा तिला अशी मारायची सवय लागली. पळ तिकडे.